नमस्कार, तुम्ही पाहत आहात प्रखर न्यूज. आता एक मोठी बातमी आहे मालेगावहून. कॅम्प पोलिसांनी मोटरसायकल चोरी प्रकरणात मोठी कारवाई करत तब्बल 23 चोरीच्या मोटरसायकली जप्त केल्या आहेत. या कारवाईत 8,20,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. ही सर्व मोटरसायकली मालेगाव शहर व परिसरातून चोरीला गेलेल्या होत्या. या प्रकरणात दोन सराईत आरोपी भाऊसाहेब चव्हाण राहणार सोयगाव आणि ज्ञानू जाधव राहणार जैताणे तालुका साक्री यांना पोलिसांनी अटक केली आहे. 14 मार्च रोजी दाखल झालेल्या चोरीच्या गुन्ह्याचा तपास सुरू असतानाच 24 जुलै रोजी कॅम्प पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांना माहिती मिळाली होती की DK चौक येथे एक संशयित चोरीची मोटरसायकल विकण्यासाठी येणार आहे. त्यानंतर पोलिसांनी सापळा रचून आरोपी भाऊसाहेब चव्हाण याला ताब्यात घेतले. तपासात त्याच्याकडून एक मोटरसायकल जप्त करण्यात आली आणि चौकशीत त्यानं शहरातून एकूण 23 गाड्या चोरल्याची कबुली दिली. यातील 12 गाड्या त्यानं दोन ठिकाणी विक्रीसाठी लपवून ठेवल्या होत्या, तर उर्वरित 10 गाड्या त्याने आपला साथीदार ज्ञानू जाधव याला विकल्या होत्या. पोलिसांनी तत्काळ कारवाई करत दोघी आरोपींना अटक केली असून सर्व 23 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. ही संपूर्ण कारवाई नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग सिंधू, उपविभागीय अधिकारी सूरज गुंजाळ, नितीन गणापुरे आणि कॅम्प पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. ह्या कारवाईत पोलीस हवालदार सचिन गोसावी, हितेश भांबरे, रूपचंद्र पारधी, राजेंद्र सिंग राजपूत, हर्षल जाधव आणि लखन पवार यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. प्रखर न्यूजसाठी भैयासाहेब माळी, सटाणा.
कॅम्प पोलीस ठाणे येथे मार्च महिन्यामध्ये मोटरसायकल चोरीचा एक गुन्हा दाखल होता. त्या गुन्ह्याच्या संदर्भात आमचं जे गुन्हे उघडकीस पथक आहे, DB पथक, ते त्या पद्धतीने त्याचा शोध घेत होते. बऱ्याच जणांना त्यांना एका संशयित इसमावर संशय असल्यामुळे त्याच्या मागे लागले, सापळा रचला आणि खूप रात्रंदिवस मेहनत घेतली आणि त्याच्या मागावर राहून तो एक गाडी विक्री करत असण्या प्रयत्नात असताना त्याला आम्ही ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडे ताब्यात घेतल्यानंतर त्याचा अटक केलं, त्याच्याकडनं ती गाडी जप्त केली. त्यामध्ये अधिकची चौकशी केली त्याच्याकडनं, तर त्यावेळेस त्याने एकूण आत्तापर्यंत ती एक सुरुवातीची गुन्ह्यातली गाडी व्यतिरिक्त 22 गाड्या त्याने आपल्याला काढून दिलेल्या आहेत. त्यापैकी 12 गाड्या आपण त्याच्याकडनं जप्त केल्या आणि 10 गाड्या ज्याला त्याने विकलेल्या होत्या त्या व्यक्तीला त्याच्या व्यक्तीकडनं आपण जप्त केलेल्या आहेत. यामध्ये 2 आरोपी करण्यात आलेले आहेत. यामध्ये एकूण आतापर्यंत 23 चोरीला गेलेल्या गाड्या आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील असतील, इतर हद्दीमधील असतील, 23 चोरीच्या गाड्या आपण इथे जप्त केलेल्या आहेत आणि हे मोठं यश आमच्या या डीबीच्या पथकाने आहे. माननीय SP sir असतील, आमचे आदरणीय ॲडिशनल SP sir असतील, आमचे DYSP sir असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली ही एक मोहीम आम्ही राबवलेली आहे. आमच्या मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशनचे जे काही डीबी पथक आहेत, त्यांनी अहोरात्र मेहनत घेतली आणि ह्या एक चांगली कामगिरी आमच्या या डीबी पथकाने करण्यात आलेली आहे. मी नागरिकांना आवाहन करतो की जर तुमची गाडी चोरीला गेलेली असेल तर त्या गाडीचं कागदपत्र घेऊन ह्या ज्या जप्त झालेल्या गाड्या आहेत यांच्याशी पडताळणी करावी. जर आपली गाडी असेल तर ती योग्य ती आपली प्रक्रिया पूर्ण करून ती गाडी आपण घेऊन जायची आहे. आणि नागरिकांना आवाहन करतो की गाड्या ज्या असतील त्या बाहेर लावत असताना व्हील लॉक वगैरे लावून आणि सुरक्षित ठेवण्याचा आपला प्रयत्न राहील, अशा पद्धतीने गाडी पार्क करायची आहे.
कितीचा मुद्देमाल?